हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज मी अशा शॉपला व्हिजिट करते जिथे तुम्हाला बऱ्याच गोष्टी पाहायला मिळणार आहेत. म्हणजे अगदी टिश्यू पेपर्स असू देत किंवा मग पर्सेस असू देत किंवा मग मेकअप किट्स असू दे, परफ्युम्स असू दे किंवा मग खेळणी असू देत, सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच शॉपमध्ये मिळणार आहे. कुठे तर ते मिनीसोमध्ये. सो आपण जाऊयात थेट मिनीसोमध्ये आणि काय काय छान त्यांच्याकडे सेल सुरू आहे, काय काय छान छान व्हरायटीज आहेत ते आपण पाहूयात. चला. सो आपण बऱ्याच व्हरायटी इथे एक्सप्लोअर करणार आहोत, पण जर तुम्हाला या शॉपमध्ये पोहोचायचं असेल तर अर-, अल्फा फोर जे शॉप आहे याच्या समोर, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला हे मिनिसोचं शॉप आहे. विलेपार्लेमध्ये इर्ला मार्केटमध्ये हे तुम्हाला miniso सापडेल. सो जर तुम्ही मॅप जरी लावलात तरी तुम्हाला मिळून जाईल. सो बऱ्याच गोष्टी आपण आज इथे एक्सप्लोअर करणार आहोत. सगळ्यात आधी परफ्यूमचे खूप सारे ऑप्शन्स आहेत इथे, टेस्टर लावलेले आहेत इथे. सो खूप जास्त तुम्हाला परफ्यूमची आवड असेल तर तुम्ही ह्या शॉपला नक्की भेट देऊ शकतात. थ्री सिक्स्टीपासून ही इथे प्राइस रेंज सुरू होते. आणि हा जो आहे perfume ब्ल्यूज नावाचा, हा मस्तच आहे. आणि ह्याची जी प्राइस रेंज आहे ती आहे थ्री सिक्स्टी रुपीजला. सो बऱ्याच ऑप्शन्स आहेत परफ्यूममध्ये सुद्धा. ब्लिसफुल बकेट असं या परफ्यूमचं नाव आहे आणि ह्याची प्राइस रेंज जी आहे थ्री सिक्स्टी रुपीज. म्हणजे जवळजवळ सगळे प्राइस रेंज सेम आहेत. सो खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. मोगरा आहे, सो पुन्हा अजून इथे खूप सारे सँडल्स आहे. खूप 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 व्हरायटी. आपण पुढे जाऊयात. सो आपण बघू शकतो की किती साऱ्या व्हरायटीज आहेत परफ्यूमच्याच. सो कॉटन सुद्धा बघितलं किती क्यूट पॅकेजिंग आहे याचं. पॅकेजिंग पॅकेजिंग खूप सुंदर असतं मिनिसोचं, मला प्रचंड आवडतं पॅकेजिंग. आणि आपण पुढे जाऊयात. इथे जे आपण योगा ब्लॉक्स आहेत, तर योगा ब्लॉक्सची जी प्राइस रेंज आहे ती टू सिक्स्टीला आहे पर पीस. सो पुढे जे आहे कॉटन फेशियल्स कॉटन जे आहेत ते पण, ह्याचं पण पॅकेजिंग खूप सुंदर आहे आणि हे दोनशे रुपयाला एक पॅकेट आहे मिनीसोमध्ये. सध्या मिनिसोवर बऱ्याच ऑफर्स सुद्धा आहेत आणि रेनी सीझन असल्यामुळे इथे छत्र्यांचं पण खूप सुंदर कलेक्शन आहे. आपण बघू शकतो की अशी क्यूट बॅग आहे आणि त्याच्यामध्ये ही छत्री आहे. ठीक आहे. सो खूपच सुंदर कलेक्शन आहे. मुळात लहान मुलांना इकडचं कलेक्शन खूप आवडतं. सो ही क्यूट छत्री आहे इथे आणि आपण बघू शकतो की किती क्यूट अशी छत्री आहे.
सो याची प्राइस रेंज आहे सहाशे रुपये. सो आपण पुढे जाऊयात आणि ऑफरमध्ये काय आहे ते सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की ऑफरमध्ये काय काय आहे. सो जो पर्स सेक्शन्स आहे त्याच्यामध्ये पण खूप सुंदर सुंदर ऑफर्स इथे पाहायला मिळतात. सो इथे त्यांनी ऑफर लिहिलेली आहे की कितीला कितीला आहे. टू वन ट्वेंटी नाईन पासून जे पाऊच आहेत हे वन ट्वेंटी नाईनला आहेत. त्याच्यात कलर ऑप्शन्स तीन आहेत. सो इथे थ्री फिफ्टीला बरेच ऑप्शन्स आहेत. ही स्लिंग बॅग बघताय किती क्यूट आहे. सो ही तीनशे पन्नासला तुम्हाला मिनीसोमध्ये मिळून जाईल. याची किंमत सध्या प्राइस आहे थ्री फिफ्टी रुपीज. ही ऑफरमध्ये सुद्धा सुरू आहे. इथेही बऱ्याच ऑफर्स आहेत. फोर फिफ्टीला सुद्धा ह्या बॅग्स तुम्हाला मिळून जातील. ह्याची क्वालिटी ठीक ठीक आहे, म्हणजे अगदी पण अशी काही ग्रेट अशी नाही आहे, पण ठीक आहे. म्हणजे सहाशे रुपयाला तुम्हाला ऑफरमध्ये मिळते तर चांगलंच आहे. सो पुढे जाऊयात. दोनशे नव्याण्णवच्या ऑफरमध्ये तुम्हाला इथे वॉलेट्स मिळतात. सो हे मला वाटतं आपण मुली आणि मुलं दोघं पण वापरू शकतात, युनिसेक्स आहे. सो आहे आणि थ्री फिफ्टीज रुपीला पण खूप सुंदर असे वॉलेट्स आहेत यांच्याकडे. हे सगळे ऑफर्समध्ये आहेत. वाव, ह्याची क्वालिटी खूप सुंदर आहे. स्लिंग बॅग म्हणून सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. सध्या हे ऑफरमध्ये आहे. सो लहान मुलांचे सुद्धा क्यूट क्यूट पर्स आहेत इथे. त्यांची पण व्हरायटी खूप सुंदर आहे आणि क्वालिटी म्हणाल तर खूपच क्यूट आणि छान आहे क्वालिटी. टू सिक्स्टीला मिळतं तुम्हाला हे इथे वॉलेट. सो पुढे एक लहान मुलांची बॅग आहे जी तुम्ही पाठीमागे लावू शकता अशी, आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी स्पेस आहे. म्हणजे ना लहान मुलांचं जर तुम्हाला काही काही खा खाऊ घ्यायचं असेल आणि त्यांच्यासाठी जर क्लिप्स किंवा हेअर हेअर बँड किंवा त्यांची कोंब घ्यायची असेल तर हे खूप सुंदर ऑप्शन आहे आणि दिसायला पण खूप क्यूट आहे. सो बऱ्याच गोष्टी ते तेच पुढे जाऊयात तर या साईडला आपल्याला ना लेडीजचं असं सगळं बॉडी स्क्रब किंवा एक कॉम्बो पॅक मिळतो. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहे. बॉडी वॉश आहे, बॉडी लोशन आहे, शॅम्पू आहे, कंडिशनर आहे. एकाच याच्यामध्ये तुम्हाला ह्या चार गोष्टी मिळून जातील. सो खूप सुंदर आहे आणि ह्याची किंमत आहे थ्री थर्टी रुपीज. सो काही फारसं महागडं नाही आहे. miniso तर खूप स्वस्तच असतं नेहमी. बऱ्याच गोष्टी आहेत. क्लिन्झिंग बाम आहे इथे. सो वॉटरप्रूफ क्लिन्झिंग बाम म्हणजे जेव्हा आपण वॉटरप्रूफ मेकअप करतो आणि जो आपला खूपदा असं होतं ना की तो चिकटतो, सो त्याच्यासाठी हे क्लिन्झर आहे आणि हे आपण इझिली रिमूव्ह करू शकतो मेकअप. सो पण पुढे जाऊयात आणि इथे खूप सारे मास्क आहेत. त्यांच्यावर काही ऑफर नाही आहेत बऱ्या, म्हणजे फक्त ऑफर मला वाटतं बॅगवर आहेत आणि सिलेक्टिव्ह प्रोडक्ट्सवर आहेत. सो हे जे मास्क आहेत त्यांची किंमत आहे वन ट्वेंटी रुपीज. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बरेच ऑप्शन मिळून जातील. हे हँड मास्क आहेत. ओके, सो हे हँड हँड मास्क आहेत, इथे फेशियल मास्क आहेत आणि हे आहेत बबल मा बबल शीट मास्क. सो हे पण फेस मा मास्क आहेत. सो हँड मास्क आणि फेस मा मास्क असे दोन ऑप्शन यांच्याकडे आहेत. सो बरेच ऑप्शन्स आहेत यांच्याकडे यामध्ये.
आणि या सगळ्याची किंमत आहे वन ट्वेंटी रुपीज. सो पुढे असं मेकअपचं खूप सारे ब्रश असतील, मसाज ब्रश असतील किंवा नेल कटर्स असतील, तर इथे ते भरपूर ऑप्शन्स आहेत, आपण बघू शकतो. फेस रेझर असतात ते पण इथे अवेलेबल आहेत आणि हे वन सेवन्टीला थ्री पीस मिळतात तुम्हाला. ॲक्ने रिमूव्हर असतात ना, त्याचं पण टूल किट आहे हे आणि ह्याची किंमत आहे टू सिक्स्टी रुपीज. मेकअपचे खूप सुंदर ब्रश दिसतात मला इथे आणि याची किंमत आहे फाय फिफ्टीला आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच ब्रश मिळणार आहेत. सो खूप सुंदर आहे. पुन्हा नोज स्ट्रिप्स आहेत, नोज स्ट्रिप्स आहेत वन सेवन्टी रु रुपीजला. सो असं बरंच काही काही आहे. मेकअपचं पण खूप काही काही आहे. मेकअप करेक्टरचं, मेकअप करेक्टर असू दे किंवा मसाजर असू दे, सो खूप छान छान व्हरायटीज ह्यांच्याकडे आहेत. टू सिक्स्टी रुपीजला आहे हे. सगळ्यात सुंदर आणि मला सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे आयलॅश. तर हे आयलॅशचं पॅकेट आहे आणि थ्री फिफ्टी रुपीजला आहे आणि बऱ्यापैकी आयलॅश आहेत यामध्ये, जवळजवळ दहा पीस आहेत याच्यामध्ये. पुढे जाऊयात आणि पुढे आपण बघूयात काय काय तिथे ब्रश आहेत. मसाजर आहे, हेड मसाजर. सो हा हेड मसाजर मला प्रचंड आवडतो. टू हंड्रेड रुपीजला आहे हा आणि हा माझ्याकडे सुद्धा आहे घरी. ओ वाव, हे हे आपण लहानपणी बघितलेत ना की आपल्याकडे प्रत्येकाकडे डबे असायचे ज्याच्यामध्ये रीळ असायचे, सुया असायचा, असा मोठा डबा असायचा. पण आता हे ऑर्गनायझेशन आहे आणि त्याच्या आणि त्याच्यामध्येच तुम्हाला रीळ आणि सुया वगैरे असं ऑलरेडी ह्याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. सो खूप सुंदर आहे आणि याची प्राइस आहे टू हंड्रेड रुपीज. सो पुढे इथे मिरर, खूप सुंदर मिररचं खूप सुंदर कलेक्शन आहे. वाव, किती सुंदर आहे. म्हणजे हा पण आपण ह्याला ऍडजस्ट करू शकतो, असं ऍडजस्ट करू शकतो. मुळात आपण ह्याला असं पण ऍडजस्ट करू शकतो आणि हा आपण ह्याच्यामध्ये थ्री डी मध्ये बघू शकतो. सो हा जो मिरर आहे ह्याची प्राइस आहे आणि ह्याची प्राइस आहे मिररची two ninety rupees only. Wow, मला खूप आवडलाय हा टू नाईन्टी रुपीजचा. सो इथे स्टेशनरी आयटम्स आहेत आणि एवढे क्यूट आहेत. वाव, म्हणजे इकडच्या ज्या नोटबुक्स आहेत त्या एकदम प्रिटी आहेत आणि याची किंमत आहे शंभर रुपीज. शंभर रुपयाला ह्या मिळून जातील तुम्हाला नोटबुक्स. किती क्यूट आहेत. सो ह्या नोटबुक नाही म्हणू शकत, याच्यामध्ये आपण आपल्या स्लॅम बुक टाईप आपण आपल्या आठवणी वगैरे जे लिहितो ते सगळं लिहू शकतो. आणि पुढे खूप पेन्सिल, पेनचं सुंदर सुंदर कलेक्शन आहे. हे जे स्टिकर आहेत ते किती क्यूट आहेत आणि ह्याच्याबरोबर ह्याला शेप जो आहे तो बॉटलचा आहे, किटीचा आहे हा आणि ह्याच्याबरोबर एक स्ट्रॉ पण दिलाय त्यांनी. सो खूप क्यूट आहे आणि ह्याची किंमत आहे चारशे रुपये. सो इथे खूप सुंदर मुलींना हा सेक्शन खूप आवडेल. सो हेअरबँड आहेत, ह्या हेअरबँडची किंमत आहे दोनशे तीस रुपये आणि बऱ्याच प्रकारचे हेअरबँड्स आहेत. सो असे हेअरबँड्स तुम्हालाही आवडतील.
सो काही गोष्टी खरंच खूप स्वस्त आहेत आणि काही गोष्टी खरंच खूप मला प्रमाणापेक्षा महाग वाटतात. सो अजून लहान मुलांचं कंपास बॉक्स सेट आहे. म्हणजे ह्याच्यामध्येच अख्खं तुम्हाला एक रब्बर पेन, दोन पेन्सिल्स, प एक पट्टी आणि एक शार्पनर आणि नोटबुक असं मिळतंय तुम्हाला टू हंड्रेड रुपीजला. सो अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या खूप छान छान स्वस्त स्वस्त आहेत आणि ना मुळात क्यूट आहे. म्हणजे ह्यांचं जे पॅकेजिंग आहे ना ते टेन ऑन टेन आहे. सो मला ह्यांचं पॅकेजिंग प्रचंड आवडतं. पेन्सिलचा तुम्ही जो बॉक्स बघताय, सो आपण बघूयात. सो हे मी ओपन करते आणि ह्याच्यामध्ये खूप सुंदर एक नोटबुक आहे आणि त्याच्यासोबत पेन्सिल्स आहे. सो ह्यांचं जे पॅकेजिंग असतं ना ते प्रचंड लहान मुलांना आवडतं आणि म्हणूनच ते अट्रॅक्ट होतात या सगळ्याकडे. सो पॅकेजिंग खूप सुंदर आहे. ह्यांचं पॅकेजिंग टेन ऑन टेन आहे. मला प्रचंड आवडलेलं आहे पॅकेजिंग. सो आपण पुढे जाऊयात आणि पुढच्या व्हरायटीज बघूयात. इथे लहान मुलांचे मला टॉवेल्स दिसत आहेत. सो मी म्हणाले तसं की पॅकेजिंग ह्यांचं खूप भारी असतं. सो हे ब्लँकेट आहेत लहान मुलांचे. वाव, हे लहान मुलांचं लहान मुलांचं छोट्या मुलांचं ब्लँकेट आहे का? तर हो, हे ब्लँकेट्स आहेत लहान मुलांचे. सो खूप सॉफ्ट मटेरियल आहे आणि खूप सुंदर आहे आणि ह्याची प्राइस रेंज आहे सिक्स फिफ्टी रुपीज. सो खूप क्यूट आहे आणि ह्याचं पॅकेजिंग आपण बघितलं तसं कार्टूनचं पॅकेजिंग आहे. खूप सुंदर सुंदर आहे. पुढे जाऊया. पुढे कप्स आहेत, बॉटल्स आहेत. मला ह्यांच्याकडच्या बॉटल्स प्रचंड आवडतात मिनिसोमधल्या. सो ह्या बॉटल्स आहेत ना खूप क्यूट आणि ह्याची प्राइस रेंज आहे टू थर्टी रुपीज. वाव, ही आपण जिमला वगैरे घेऊन जाऊ शकतो किंवा जर तुम्ही डाएट करतात आणि जर तुम्हाला ज्यूस वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा ह्या बॉटल्स कॅरी करण्यासाठी ऑफिससाठी खूप सुंदर आहेत. काचेचे आहेत, त्याच्यामुळे आपण पाणी पिऊ शकतो. मुळात थोडंसं प्लास्टिक टाळलं पाहिजे प्रत्येकानेच, प्लास्टिकमध्ये पाणी पिणं पिणं. सो मी तुम्हाला सजेस्ट करेन की काचेच्या बॉटल किंवा स्टीलच्या बॉटल आपण यूज करू शकतो पाणी पिण्यासाठी. सो ह्या ज्या क्यूट क्यूट बॉटल्स आहेत पण ह्या प्लास्टिकमध्येच आहेत सगळ्या आणि लहान मुलांच्या. आणि ह्याच्या प्राइस रेंज आहेत फोर फिफ्टी रुपीज. पुढे ना मला खूप सुंदर असा टिफिन जे आहे असतात, सो त्याचं खूप छान छान ऑप्शन्स दिसत आहेत इथे आणि मला हा प्रचंड आवडला आहे. सो ह्याच्यामध्ये हा टिफिन आहे, म्हणजे जर तुम्ही राईस घेऊन जाताय आणि कढी भात घेऊन जाताय तर त्यासाठी हा टिफिन खूप सुंदर ऑप्शन आहे. तर बऱ्याच व्हरायटी आहेत टिफिन्समध्ये. आपण पुढे जाऊयात. टिफिनमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत इथे. टिफिन बॅग्स ज्या असतात ज्या आपण ऑफिसला घेऊन जाऊ शकतो त्या पण खूप सुंदर सुंदर आहेत इथे. सो ही बॅग बघू शकतो आपण. आणि मुळात हा जो फॉईल पेपर असतो याच्यामुळे टिफिन गरम राहतो आणि ह्याची किंमत आहे टू फिफ्टी रुपीज. ह्यामध्ये बऱ्याच व्हरायटीज आहेत. मला ही खूप आवडली आहे पोटली बॅग टिफिनसाठी. सो खूप क्यूट आहे आणि ह्याची प्राइस रेंज आहे आणि याची प्राइस रेंज आहे पाचशे रुपये. सो पाचशे रुपयाला खूप सुंदर अशी पोटली बॅग आणि काहीतरी ट्रेंडी वेगळं असं मला घेऊन जायचं असेल तर ते खूप छान आहे. सो आपण पुढे जाऊयात. इथे तुम्हाला आता पुन्हा ऑफर दिसेल. ब्लँकेट्स आहेत लहान मुलांचे एकशे नव्याण्णव रुपये रुपयाला. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मिरर हवा असेल, डबल मिरर, तर हा खूप सुंदर ऑप्शन आहे. सो त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला गॉगल्सचं कलेक्शन हवं असेल तर दोनशे साठला, काही तीनशे पन्नासला आहेत. टिफिन आहेत पुन्हा टू सिक्स्टी रुपीजला, पण हे प्लास्टिकचे आहेत. आणि हे जे कवर आहे ज्याच्यामध्ये तुम्ही काही सामान ठेवू शकतात मेकअपचं, तर त्यासाठी हे कवर्स दिलेले गेलेले आहेत जे दोनशे साठ रुपयाला आहेत. सो माझ्या लेफ्ट साईडला कॉटन्स आहेत, फेशियल्स कॉटन्स, पुन्हा बॉडी वॉश आहे, कप्स आहेत, असं खूप काही काही आहे जे सगळं तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहेत आणि त्याची प्राइस टॅग इथे लिहिलेले आहेत. सो आपण पुढे जाऊयात आणि मी पुढे तुम्हाला काहीतरी एक्साइटिंग दाखवणार आहे. सो सगळ्याच मुलींना आवडतं ते म्हणजे इयरिंग्स आणि स्व मुलींच्या एक्सेसरीज. सो इथे मला इयरिंग्स दिसतात मुलींच्या कान, म्हणजे मुलींचे छोट्या मुलीं मुली असू देत किंवा मोठे असू देत, त्यांचे इयरिंग्स आहेत आणि त्यांची किंमत आहे एकशे नव्वद आणि याची किंमत आहे पण एकशे नव्वद. सो तुम्हाला हे एकशे नव्वदला मिळून जातील कानातले. सो थोडेसे कॉस्टली आहेत मला असं वाटतं. आणि हे जे आहे छोटे छोटे डायरीज क्यूट, हे तुम्ही किचन म्हणून सुद्धा वापरू शकतात. सो ह्याची किंमत आहे टू सिक्स्टी रुपीज. मला वाटतं ह्या सगळ्या किचनच आहेत. सो नोटबुक आणि इथे फ्रीज मॅग्नेट सुद्धा खूप क्यूट क्यूट आहेत. सो फ्रीज मॅग्नेट दोनशे तीस रुपयाला आहे. सो पुढे इथे नेल पेंट्स आहेत आणि नेल रिमूव्हर पण आहे इथे. सो इथे नेल पेंटचे खूप सारे ऑप्शन्स आहेत मुलींसाठी, तर हे परफेक्ट आहे. ते खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. आपण पुढे जाऊयात. सो इथे लहान मुलांची भरपूर खेळणी असू देत किंवा ब्लूटूथ स्पीकर असू देत किंवा फोन होल्डर असू देत, इथे बऱ्याच गोष्टी मला दिसतात. सो इथे बऱ्याच प्रकारची खेळणी सुद्धा मला दिसतात लहान मुलांची. त्याचबरोबर मोबाईल होल्डर असू देत किंवा स्पीकर स्पीकर असू देत. सो बऱ्याच गोष्टी, बऱ्याच व्हरायटी इथे मिळत आहेत. आणि अजून पुढे आपण वरती जाऊयात आणि वर काय काय आहे इथे यांचं कलेक्शन ते बघूयात. चला. सो इथे खूप जास्त नेक पिलोज दिसत आहेत मला आणि इथे लहान मुलांसाठीच्या वस्तू भरपूर दिसत आहेत. सो आपण जसं खाली बघितलं तिथे बऱ्याच गोष्टी होत्या, जसं मेकअप असो किंवा बाथ आयटम्स असो, असे भरपूर, किंवा डबा डबे असतील किंवा कप्स असतील. पण इथे नेक पिलो आहेत बरेच आणि सॉफ्ट टॉईज आहेत भरपूर. सो आपण जाऊयात, बघूयात काय काय सॉफ्ट टॉईज आहेत यांच्याकडे. सो नेक पिलोज पण खूप छान आहे, यांची व्हरायटी खूप सुंदर आहे, खूप कम्फर्टेबल अशा नेक पिलोज आहेत. आहा, खूप मस्त. आणि ह्या ह्याची प्राइस रेंज आहे टू सिक्स्टी रुपीज. आपण पुढे जाऊयात. लहान मुलांसाठी सुद्धा खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत. हे लहान मुलांचे नेक पिलोज आहेत. वाव, सो वर खूप छान छान सॉफ्ट टॉईज आहेत. पेपा पिग असो, पेपा पिग असो किंवा मग वेगळेच कार्टून्स असो, भरपूर ह्यांच्याकडे व्हरायटीज आहेत अवेलेबल. आणि सातशे रुपयाला तुम्हाला इथे सॉफ्ट टॉईज मिळून जातील. खूप छान छान सॉफ्ट टॉईज आहेत, आपण बघू शकतो. सो हा जो ससा आहे त्या सशाची किंमत आहे पाचशे रुपये. सो ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन खूप आहेत. सो हा जो हत्ती आहे, एलिफंट आहे, हा क्यूट, ह्याची सहाशे रुपये किंमत आहे. सो ह्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन आहेत, पिंक आणि स्काय ब्ल्यू कलरचं तुम्हाला ह्याच्यात मिळून जाईल. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि इथे मला मागे दिसते जे होल्डर्स, की होल्डर्स असू देत किंवा टॉवेल्स होल्डर्स असू देत, हे खूप सुंदर सुंदर व्हरायटीज आहेत. कार्ट मुळात ह्यांचं एक थीम आहे ती म्हणजे कार्टून बेस मोस्टली. हे क्यूट वालं ह्यांचं पॅकेजिंग असतं. सो ते प्रचंड भावतं आणि खूप मस्त वाटतं घ्यायला. बऱ्याच गोष्टी ह्यांच्याकडे आहेत. स्लीप मास्क आहेत यांच्याकडे बरेच. सो खूप खूप व्हरायटीज आहेत. लहान मुलांचे क्यूट क्यूट ब्रश आहेत यांच्याकडे. सो पुन्हा एकदा की कार्टून पॅकेजिंग असतं यांच्याकडे, म्हणजे कार्टून्स चे सगळे पॅकेजिंग हे इथे मिनिसोमध्ये केलं जातं. दोनशे तीस रुपयाला दोन ब्रश आहेत त्यांच्याकडे, मला आवडलं आहे, खूप छान आहेत. आणि चप्पल्स पण आहेत यांच्याकडे, स्लीपर्स. सो इथे स्लीपर्स आहेत, चप्पल्स. सो बऱ्याच गोष्टी आहेत. स्लीप मास्क तुम्ही बघू शकता की किती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्लीप मास्क आहेत यांच्याकडे. सो आणि एवढं सॉफ्ट मटेरियल आणि एवढं छान आहे. आणि ह्याची प्राईज आहे दोनशे रुपये. सो प्रचंड छान छान व्हरायटीज यांच्याकडे आहेत. सो बऱ्याच गोष्टी अजूनही आहेत इथे ज्या तुम्हाला एक्सप्लोअर करता येतील, तर तुम्हाला शॉपला व्हिजिट करावं लागेल. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमच्यावर असंच प्रेम करा. Thank you so much.